नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. आज महाराष्ट्र दौरा करत असताना आज 2 मे रोजी इथं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंती स्मृतिदिनानिमित्ताने आज इथं देवगाव हे त्यांच्या जन्मगावी इथं आली. ते देवगाव हे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हे देवगाव आहे आणि या देवगाव गावामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जन्म झालेला होता. त्या गावाला भेट देण्याचं भाग्य मला आज लाभलं, त्याबद्दल नक्कीच परमेश्वराचे मी आभार मानते. या सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये बलाढ्य असा आमचा राघोजी भांगरे, जे महादेव कोळींचे डाणे वाघ होते, त्यांनी सशस्त्र क्रांतीद्वारे इंग्रजांविरुद्ध उठाव केला. अत्याचारी इंग्रजांविरुद्ध, अत्याचारी जुलमी सावकार जमीनदारांविरुद्ध त्यांनी सशस्त्र उठाव केला, गोरगरिबांना त्यांच्या जाचातून मुक्त करण्यासाठी. अशा ह्या राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक यांच्या गावाला इथं आली आणि आज या सर्व ग्रामस्थांची माझी भेट झाली. अनेक इथं आमचे पिचकारे काका असतील, आमचे आव्हाड काका आहेत, आमचे भांगरे काका आहेत, तसेच आमचे डॉक्टर साहेब आहेत इथं आरोग्य केंद्राचे. तसेच इथं अनेक गावातल्या महिला देखील भेटल्या, अनेक वाड्या वस्त्यांवर गेली. अतिशय पारंपरिक आणि आदिवासी असलेलं आमचं हे महादेव कोळी जमातीचं गाव देवगाव आणि इथं पंचक्रोशीमध्ये महादेव कोळ्यांच्या मोठ्या मोठ्या वस्त्या आहेत, डोंगर दऱ्यात राहणाऱ्या त्या, परंतु अद्यापही या अनेक वर्षापासून मागास आहेत. त्यांचा विकास होण्यासाठी नक्कीच मी यापुढे देखील कार्यरत राहणार आहे. मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, नक्कीच यासाठी प्रयत्न करेन. जय आदिवासी, जय राघोजी.